नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील अनेकांचा हा प्रॉब्लेम असतो की सर, मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची? आज आपण अशीच 10 वाक्य घेतोय. ही 10 वाक्य म्हणजे खरं तर माझ्या ऑनलाईन क्लासमधली युनिट Test आहे. म्हणजे आपल्या इथे दर रविवारी काही वाक्य मी मुलांना देतो. आता ही जी वाक्य आहे हा पहिले 15 ते 20 दिवसाचा परफॉर्मन्स आहे. जे शिकवलं जातं त्याच्यावर आधारित वाक्यरचना घेतली जाते. सो तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला ही वाक्य जमतायत का, तुम्ही वाक्यरचना करू शकताय का. सो बघा, पहिलं वाक्य, मी माझी इंग्रजी कशी सुधारली. ट्राय करा इंग्रजी बोलण्याचं. Yes, very good. आता बघा, तुम्ही नेमकं असंच वाक्य केलंय का? तर हा प्रश्न आहे आणि प्रश्नामध्ये नेहमी लक्षात ठेवा, प्रश्नार्थक शब्द तुम्हाला पहिल्यांदा लिहायचा आहे, हाऊ, बरोबर. आत्ता तुम्हाला जोडी लिहायची आहे. आता तुमच्यातले बरेच जण जे नवीन असतील ते म्हणतील सर जोडी काय, बरोबर. जोडी म्हणजे सब्जेक्ट आणि सब्जेक्ट कोणती कृती करतोय. सो हा मी आहे, आय, आणि सुधारणेला इम्प्रूव्ह म्हणतात, बरोबर. पण जोडी तुम्हाला उलटी करायची आहे. जोडी उलटी म्हणजे काय? सो हे जर बरेच प्रश्न तुम्हाला असतील तर तुम्ही अगदीच बिगिनर आहात, तुम्ही माझे व्हिडिओज बघितलेले नाही आहेत. ही लची भाषा आहे, पास्ट फॉर्ममधलं. सो पास्ट टेन्समधलं हे जर वाक्य असेल तर जोडी उलटी करताना आपण डीड लिहितो. So did I improve, how did I improve, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. माझी इंग्रजी, माय इंग्लिश. सो सिम्पली तुम्हाला जेव्हा इंग्रजी बोलायचं असतं तुम्हाला हा मधला भाग आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे, ज्याला आपण जोडी म्हणतो. I am sure तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी हे केलं असेल. आणि जर वाक्य जमलं नसेल तर ऑनलाईन बॅच अवेलेबल आहेत आपल्या, त्या तुम्ही जॉईन करू शकता, किंवा माझे जे यूट्यूबवर व्हिडिओज आहेत ते सुद्धा तुम्ही सिरियसली बघू शकता. लहान मुलांनी सोशल मीडिया वापरला नाही पाहिजे. आता इथे बघा, हा प्रश्न नाही आहे. प्रश्न नसेल तर तुम्हाला जोडी उलटी करायची गरज नाही. सिम्पली जोडी शोधा, लहान मुलं आणि लहान मुलांची कृती कोणती आहे वापरण्याची, बरोबर. लहान मुलांना आपण काय म्हणू, स्मॉल चिल्ड्रन ऑर चिल्ड्रन, बरोबर. पण ही भाषा जरी वापरण्याची असली, क्रिया यूज असली, तरी याच्यामध्ये एक मॉडेल आहे पाहिजे, याला आपण पाहिजेची भाषा म्हणतो. So small children should not. आता तुम्ही म्हणणार हा सर not कुठून आला, कारण वाक्य निगेटिव्ह आहे. So small children should not use social media.
थोडी जागा मला पुरत नाही आहे, सो ॲडजस्ट करून लिहितोय, पण समजून घ्या. मी संध्याकाळी बाजारात जाईन. आता इथे पुन्हा बघा, सब्जेक्ट कोण आहे? मी. आणि मीची कोणती क्रिया आहे? जाण्याची, म्हणजे गो. लक्षात आलं? सो सिम्पली तुम्हाला माहिती आहे की आय आणि गो ही जोडी आहे, पण हे वाक्य भविष्यातलं आहे, कारण मी संध्याकाळी बाजारात जाईन. सो तुम्हाला भविष्य दाखवण्यासाठी तुम्हाला काय लिहावं लागणार? Will. So I will go to the market. कधी? इन the evening, संध्याकाळी. लक्षात येते का? सो सिम्पली फक्त जोडी तयार करा, तुमची वाक्य तयार होत जाते. आता पुढचं वाक्य बघा, सुषमा उदरनिर्वाहासाठी काय करते? आता पुन्हा हा प्रश्न आहे आणि प्रश्नामध्ये नेहमी प्रश्नार्थक शब्द पहिल्यांदा तुम्हाला लिहायचा आहे. काय? जसं की व्हॉट, बरोबर. त्यानंतर तुम्हाला जोडी लिहायची आहे, पण जोडी उलटी लिहायची असते जेव्हा प्रश्न असतो. आता जोडी काय? सुषमा आणि करते. सो सुषमा do, पण जोडी उलटी पाहिजे. जोडी उलटी करण्यासाठी भाषा ओळखायला पाहिजे तुम्हाला. करतेची भाषा आहे आणि लच्या भाषेत जसं आपण डीड वापरतो, तोच्या भाषेत आपण इथे डज वापरतो, डू किंवा डज. पण तुम्ही म्हणणार सर डज का? कारण सुषमा ही शी आहे आणि ही शी सब्जेक्ट असल्यानंतर आपण डज घेतो, डू घेत नाही. So what does Sushma do for living? Simple. माझी आई कपडे धुत आहे. माझी आई कपडे धुत आहे, ही क्रिया चालू आहे आणि जेव्हा क्रिया चालू असते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे क्रियेला ING लावायचं. जसं की माझी आई, माय मदर, काय करत आहे? आहेची भाषाच आहे ही, बरोबर. सो is येणारच आहे. आणि क्रिया कोणती आहे आईची? धुण्याची. सो वॉशिंग क्लॉथ्स. लक्षात आलं का? आम्ही चार भाऊ आहोत, आम्ही एकत्र राहतो. आता इथे दोन वाक्य ऍक्च्युली आहेत. आम्ही चार भाऊ आहोत हे कसं इंग्लिशमध्ये म्हणणार? आम्हीला काय म्हणणार? वी. आणि आमची कोणती क्रिया आहे? तर इथे क्रिया जी आहे ना असण्याची आहे आणि असणे म्हणजे टू बीचं रूप. पण हे तुम्हाला आहे मध्ये बोलायचं आहे म्हणून we are. We are four brothers. We are four brothers. आम्ही एकत्र राहतो. आता ही तोची भाषा आहे. सो we, आम्ही, आमची कोणती कृती आहे राहण्याची? So we live Together. So simple. तुम्हाला खूप काही इंग्रजी ट्रान्सलेशन करताना प्रॉब्लेम येत नाही. मी आवाजामुळे अभ्यास करू शकलो नाही. आता इथे बघा, भाषा ओळखा. सो ज्यांनी माझे व्हिडिओज बघितलेत किंवा जे ऑनलाईन लेक्चर करतात त्यांना सहज कळेल की सर शकलो आहे. शकलो काय असतं? तर तुम्ही म्हणा शकलो म्हणजे सर कुड, बरोबर. एखादी गोष्ट मला मी करू शकलो नाही. सो जोडी कोणती आहे? मी, आय, आणि माझी कोणती कृती आहे अभ्यास करण्याची? सो I study, ही तुमची जोडी झाली. पण भाषा शकलोची आहे. सो तुम्हाला काय म्हणायचं आहे? I could not study. I could not study कशामुळे? आवाजामुळे. ज्यामुळे हे प्रेपोजिशन्स आहे. सो प्रेपोजिशन्स तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एखाद्याच्या गोष्टीच्या मुळे तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्हाला म्हणावं लागेल ड्यू टू. एखाद्या गोष्टीमुळे. So due to noise. Noise म्हणजे गोंधळ, आणि तोच अपेक्षित आहे आपल्याला शब्द. काही जण म्हणजे सर आवाजाला व्हॉइस म्हणतात ना, तर व्हॉइस म्हणजे नॉर्मल आवाज, तो इथे ह्या वाक्यामध्ये अपेक्षित नाहीये ना. विचारणाऱ्याला आवाज म्हणजे गोंधळ हा शब्द म्हणायचा आहे. पुढचं, इंग्रजी बोलण्यासाठी मी व्याकरण शिकायला पाहिजे का? पुन्हा हा प्रश्न आहे. बऱ्याच जणांचं काय होतं, का दिसला की तुम्ही म्हणाल ओके सर व्हाय. तर लक्षात घ्या, हा का म्हणजे व्हाय नाही आहे. का जो असतो ना तो मध्ये असतो. जसं की इंग्रजी बोलण्यासाठी मी व्याकरण का शिकायला पाहिजे, असं जर मध्ये का आला तर तो व्हाय. शेवटी का आलाय म्हणजे फक्त हा येस नो टाईपचा क्वेश्चन आहे, तुम्हाला फक्त जोडी उलटी करायची आहे. जसं आता बघा, सब्जेक्ट कोण आहे? मी. आता इकडे लक्ष द्या, बऱ्याच जणांना काय होतं, सुरुवात जी दिसते इंग्रजी, सुरुवात तुमची इंग्लिशपासून होते, असं नाही आहे. मी हा सब्जेक्ट आहे आय, बरोबर, आणि माझी कोणती कृती आहे? शिकणे. सो लर्न, I learn. पण भाषा कोणती आहे पाहिजेची? सो should, बरोबर. सो तुमचं वाक्य तयार पण झालं असेल, I should learn, पण हा प्रश्न आहे आणि प्रश्न असल्यानंतर तुम्हाला जो शुड आहे तो बाहेर काढायचा आहे. सो तुम्ही काय म्हणाल? Should I learn. काय? Should I learn काय? व्याकरण. Should I learn grammar. कशासाठी? इंग्रजी बोलण्यासाठी, टू स्पीक इंग्लिश. लक्षात येते? खूप सिंपल. तुम्ही डॉक्युमेंट्स एकच्या आत सबमिट करायलाच पाहिजे. आता इथे बघा, तुम्हाला वाटेल सर पाहिजेच आहे, पण नेहमी लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये जेव्हा पाहिजे असतं तेव्हा आपण शुड जसं म्हणतो तसंच अजून एक मॉडेल वापरतो. जसं आता इथे बघा, तुम्ही हा सब्जेक्ट आहे, सो you, आणि यूची कोणती कृती आहे? सबमिट करण्याची. सबमिट हा इंग्रजी शब्दच मी लिहिलाय, सो सबमिटच म्हणणार तुम्ही. पण करायलाच पाहिजे म्हणजे सक्ती केली, सो कंपल्सेशन केलं. आणि कंपल्सेशन केलं की शूडपेक्षा तुम्हाला म्हणायचं असतं must. So you must submit काय? Documents. So you must submit documents एकच्या आत, बरोबर? एकच्या एक पर्यंत म्हणायचं असेल तर तुम्ही बाय वन म्हणू शकता किंवा बिफोर वन म्हणू शकता किंवा बाय वन म्हणजे एक किंवा टिल वन. ओके, पण प्रत्येक ठिकाणी थोडा थोडा अर्थ बदलत राहील, पण बेसिकली त्या गोष्टी सेमच राहतील. सो बिफोर वन, तू इथून का पळून गेलीस? आता इथे बघा, हा जो का आहे ना, हा व्हाय आहे. तुमच्यातल्या बऱ्याच जणांना कळलं असेल. हा जो का आहे ना, हा व्हाय नाही आहे, हा फक्त जोडी उलटी करायला आहे. सो व्हाय, आता इथे सब्जेक्ट कोण आहे? तू, यू. आणि यूची कोणती क्रिया आहे पळून जाण्याची? So run away. So ही झाली तुमची जोडी तयार. पण प्रश्न विचारायचा आहे तर जोडी उलटी करायचीच असते. पण तुम्ही म्हणणार सर जोडी उलटी करायची तर मग इथे काय घ्यायचं? सो भाषा ओळखा. जर लची भाषा आहे, मगाशी आपण काय घेतलं लच्या भाषेत? Did. So why did you. जर ही तोची भाषा असते ना, तू इथून का पळून जातोस? So why do you run away from here. So I am sure तुम्हाला ट्रान्सलेशन सोपं वाटायला लागलं असेल. आणि जर तुम्हाला असं कोणी शिकवणारं नसेल, तुम्हाला ऑनलाईन बॅच करायची असेल तर जरूर तुम्ही कॉन्टॅक्ट करा कॉमेंट बॉक्समधून, तसं मला सांगा. मी माझा नंबरसुद्धा डिस्क्रिप्शन्समध्ये किंवा याच व्हिडिओमध्ये कुठेतरी देईनच. पण हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरेल अशी अपेक्षा करतो आहे. आणि येस, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, आणि हे जे आपले व्हिडिओज आहेत ते शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये. धन्यवाद.